नमस्कार मंडळी, राम राम. तर कशा आहात सगळे, मजेत ना? चला तर माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. तर दोन दोन हजार पंचवीस संपलं, दोन हजार सव्वीस चालू झालं. तर तसंच माझ्या चॅनलला जवळपास दोन वर्ष झाले चालू करून सनी. तर खूप सपोर्ट केला तेव्हा मला, कारण की मी जेव्हा कॉमेडी व्हिडिओ टाकायची, निवृत्ती महाराजची कॉमेडी किंवा अशी माझ्या आवाजातली कॉमेडी, तर शॉर्ट सोडायची फक्त आणि व्हिडिओ शक्यतो मला जमत नव्हते तेव्हा शूट करायला. पण मी रेसिपी वगैरे अशा भाज्या वगैरे ज्या आवडतं मला, मी ते शूट करून अशा बऱ्याच व्हिडिओ टाकलेले मी पहिले पण. आणि पण कॉमेडी म्हणजे शॉर्ट खूप पळायला तेव्हा, जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार सबस्क्राईब झाले माझे तेव्हा आणि मिलियनमध्ये शॉर्ट गेलेले तेव्हा. तर मध्ये असंच काहीतरी जीवनात प्रत्येकाच्या येत्या अडचणी चढ उतार तर जीवनात चालूच राहणार आहे, तसंच सामना तर करावाच लागतो. तर म्हटलं चला आता दोन हजार सव्वीसपासून काहीतरी नवीन सुरुवात करूया, चॅनलवर थोडं लक्ष देणार आहे. तर व्हिडिओ पण येणार आहे, दोन तीन दिवसाला व्हिडिओ येईल. शॉर्ट्स, कॉमेडी शॉर्ट पण मी प्रयत्न करेन. आणि जाऊन येऊन तर आम्ही गावाकडं करतोच, तर म्हटलं चला गावाकडचं रुटीन की इकडचं रुटीन दोन्ही मिक्समध्ये, तर नवीन काहीतरी पाहाय म्हणजे वेगळं बनवू करू म्हटलं. आणि पोल्ट्री पण आहे घरची, तर ते पण म्हणजे व्हिडिओ तयार करायला पण आहे, कंटेंट आहे, त्याच्यामुळं म्हटलं चला व्हिडिओ टाकू आपण इथून पुढं आणि शॉर्ट पण सोडू. तर आणि सपोर्ट पाहिजे त्याच्यासाठी ना, तर त्याच्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला अनसबस्क्राईब करू नका, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि.